स्वप्नात रंग भरताना भाग सत्तावीस. लेखिका pihu shirke, शब्दसखी. आज ऑफिसमध्ये सगळेजण शांतपणे आपापलं काम करत होते. हा प्रोजेक्ट शुभमचा ड्रीम प्रोजेक्ट होता हे सगळ्यांनाच माहीत होतं. जर तो प्रोजेक्ट शुभमला भेटला नाही तर तो राग आपल्यावरच निघणार आणि तो आपल्यावर निघू नये याची सगळ्यांनाच भीती वाटत होती. म्हणून जो तो आपापली कामे शांतपणे करत होता. आता पुढे शुभम दुपारी ऑफिसमध्ये आला तर सगळेजण शांतपणे आपलं काम करत होते. सगळ्यांवर एक नजर टाकून शुभम आपल्या केबिनमध्ये निघून गेला. त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून कोणाला काहीच कळत नव्हतं आज काय झालं असेल ते. त्यामुळे सगळे परत काम करण्यात बिझी झाले. रुही, काय झालं असेल गं? प्रोजेक्ट भेटला असेल ना? त्यांचं तोंड बघून तर काहीच कळत नाही काय झालं असेल ते. साक्षी रुहीकडे बघत म्हणाली. काहीच कळत नाही काय झालं ते. त्यांच्या तोंडावर तर कसलेच एक्सप्रेशन नाहीये. रुही शुभमच्या केबिनकडे बघत म्हणाली. शुभ्रा, तू केबिनमध्ये जाऊन बघ ना काय झालं असेल ते. तुला काहीच नाही बोलणार. साक्षी शुभ्राकडे बघत म्हणाली. नाही बाई, मी नाही जाणार. मला काय वेड लागलंय का आ बैल मुझे मार करायला. शुभ्रा किंचित घाबरतच म्हणाली. यावर रुही आणि साक्षीला थोडं हसूच आलं. पण तिला तसं त्यांनी दाखवलं नाही, कारण शुभमची भीती. थोड्या वेळाने शुभम केबिनमधून बाहेर आला. तसे सगळेजण उठून उभा राहिले. गुड इव्हिनिंग सर, सगळेजण एकसाथ म्हणाले. Good evening all of you, Shubham सगळ्यांकडे बघत म्हणाला. तुम्हाला सगळ्यांसाठी एक न्यूज आहे. शुभम असं बोलताच सगळे लक्ष देऊन शुभमचं बोलणं ऐकायला लागले.
माझा ड्रीम प्रोजेक्ट मला पाहिजे होता आणि आज त्याचे टेंडर ओपन होणार होते. तर तो प्रोजेक्ट आपल्याला. इतकं बोलून शुभम शांत बसला. सगळे शुभमकडे एकटक बघायला लागले. तो काय बोलणार याची सगळ्यांना उत्सुकता होती. शुभमने मोठा श्वास घेतला. एकदा सगळ्यांवर नजर टाकली आणि तो प्रोजेक्ट आपल्याला मिळाला आहे. शुभम असं बोलताच सगळे खूप खुश झाले. कॉंग्रॅच्युलेशन सर, सगळे जोरात ओरडले. Thanks, पण हा प्रोजेक्ट माझ्या एकट्यामुळे मला नाही भेटला. तुमच्या सगळ्यांची पण मेहनत यामध्ये आहेच. असो, थोड्या वेळाने सगळे कॉन्फरन्स हॉलमध्ये या. मला तुमच्या सगळ्यांसोबत बोलायचं आहे. इतकं बोलून शुभम केबिनमध्ये निघून गेला. थोड्याच वेळात सगळेजण कॉन्फरन्स रूममध्ये आले. आपल्याला हा प्रोजेक्ट एकदम टाईमवर करून द्यायचा आहे. त्यामध्ये मला अजिबात कसले एक्सक्यूज चालणार नाही. काम टाईमवर आणि एकही चूक मी खपवून घेणार नाही. वेळेच्या आधी प्रोजेक्ट पूर्ण झाला पाहिजे. रुही, तू आपल्या कामाचे स्ट्रक्चर कसे असणार आहेत याचं प्रेझेंटेशन तयार कर. आपल्याला लवकरच ते प्रेझेंटेशन घेऊन समोरच्या क्लायंटच्या ऑफिसमध्ये जायचं आहे. बाकींनी कामाला सुरुवात करा. आता हातात असलेलं काम लवकर संपवा. टाइमपास कमी झाला पाहिजे आता. हे शुभम शुभ्रा आणि साक्षीकडे बघत म्हणाला. ओके सर बोलून सगळे आपल्या कामाला निघून गेले. सगळ्यांना आता मन लावून काम करायचं होतं, कारण शुभम आता कोणतीच चूक खपवून घेणार नव्हता. आपली एक चूक आणि आपली नोकरी पण आपण गमावू शकतो याची जाणीव सगळ्यांना होती. रुही मॅडम, तुम्हाला सरांनी केबिनमध्ये बोलावलं आहे. पिऊन रुहीला निरोप देऊन गेला. आता सरांना रुहीशिवाय करमतच नाही वाटतं. सारखं रुहीला बोलवत असतात. साक्षी हसतच शुभ्राला म्हणाली. यावर शुभ्रा आणि साक्षी दोघी पण हसायला लागल्या. गप्प बसा, तुम्हाला सांगितलं आहे ना मगाशीच टाइमपास कमी करा म्हणून. गप्प काम करा आता, नाहीतर तुम्हालाच ओरडा बसेल. बोलून रुही शुभमच्या केबिनमध्ये निघून गेली.
May I come in sir? Ruhi शुभमला म्हणाली. Yes come Shubham. मला बोलावलं सर तुम्ही? रुही आत येतच म्हणाली. हो, मगाशी मी सांगितलं तुम्हाला कामाच्या स्ट्रक्चरचे प्रेझेंटेशन बनवायला, त्याबद्दल बोलायचं आहे. शुभम रुहीला म्हणाला. तुम्हाला प्रेझेंटेशन बनवायला सांगितलं कारण लास्ट टाईम तुम्ही प्रेझेंटेशन खूप चांगलं बनवलं होतं आणि हा प्रोजेक्ट आपल्यासोबत अजून एका कंपनीला मिळाला आहे. मला एकट्याला हा प्रोजेक्ट पाहिजे होता, पण तो आता दोघांमध्ये भेटला आहे. त्यामुळे आपल्याला काही करून त्यांच्या आधी हा प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे. आता आठ दिवसांनी त्यांना आणि आपल्याला दोघांना पण प्रेझेंटेशन घेऊन क्लायंटच्या ऑफिसमध्ये जायचं आहे. त्यामुळे त्यांच्यापेक्षा आपलं प्रेझेंटेशन चांगलंच झालं पाहिजे, याची काळजी तुम्ही घ्या. आणि महत्त्वाचं, या प्रेझेंटेशनविषयी कोणालाच सांगायचं नाही. घरी प्रेझेंटेशन बनवा, इथे बनवायची गरज नाही. आठ दिवस आहेत तुमच्याकडे. इतकं बोलून शुभम शांत झाला. ओके सर बोलून रुही बाहेर आली आणि तिच्या डेस्कवर जाऊन काम करायला लागली. तिचं काम तिला लवकर संपवायचं होतं, म्हणजे प्रेझेंटेशनबद्दल विचार करायला तिला टाईम भेटेल. रात्री शुभमने दिव्याला भेटायचा मेसेज करून ठेवला. दिव्याला मेसेज बघून खूपच जास्त आनंद झाला, पण तिला आता शुभमसमोर जास्त नाटक करायचं होतं. तिने मुद्दाम तिचं आवरून ठेवलं नाही. शुभम दिव्याच्या घरी आला. दिव्याने आधीच डोळ्यांमध्ये कांद्याचा रस घालून तोंड लाल करून ठेवलं होतं, जेणेकरून त्याला कळावं ही किती रडली आहे ते. दिव्याने दार उघडलं. दिव्या, अगं हे काय झालं? तोंड किती लाल दिसतंय बघ तुझं. रडली आहेस का तू? शुभम काळजीतच दिव्याला बघत म्हणाला. लांब हो माझ्यापासून. हात पण नको लावू मला. किती ओरडला मला तू त्या भिकारीसमोर. लायकी तरी आहे का तिची, आणि तू तिच्यासमोर मला ओरडला. दिव्या मुद्दाम ओरडत रडत शुभमला म्हणाली.
अगं बाळा, मी ती समोर होती म्हणून नाही ओरडलो गं. मी महत्त्वाचं डिस्कशन करत होतो आणि तू त्यात एकदमच आली म्हणून मी ओरडलो तुझ्यावर. तुला माहीत आहे ना, कामाच्या बाबतीत मला असं काही आवडत नाही. शुभम तिला जवळ घेत म्हणाला. तरी तू माझ्यावर ओरडला ना? दिव्या मुद्दाम अजून रडत म्हणाली. बरं सॉरी बाबा, परत नाही ओरडणार तुझ्यावर. आता तरी हास. शुभम तिचे गाल ओढत म्हणाला. त्यावर ती पण हसली. तिच्या मनासारखं तर झालंच होतं. चल आता आवर की, जायचं ना बाहेर डिनरला? शुभम दिव्याला म्हणाला. हम्म आलेच म्हणत दिव्या पळतच तिच्या रूममध्ये आवरायला गेली. तर इकडे रुही रूममध्ये शुभमची वाट बघत बसली होती. पण शुभम अजून घरी आलाच नाही. म्हणून तिने शुभमला कॉल केला. तर त्याचा मोबाईल नेमका शुभमजवळ नव्हता तर दिव्याजवळ होता. म्हणून मुद्दाम दिव्याने कॉल घेतला. हॅलो, अहो कुठे आहे तुम्ही? रुही काळजीने म्हणाली. अगं बाई, खूप काळजी आहे की तुला तुझ्या नवऱ्याची. पण सॉरी बरं, तुझा नवरा तर माझ्याजवळ आहे. बोलून दिव्या हसायला लागली. दिव्या तू? रुही आश्चर्याने म्हणाली. हो मीच. नवरा तुझा असला तरी शुभम माझाच आहे. म्हणलं होतं ना मी तुला. बघ तू तिकडे वाट बघत आहेस आणि तुझा नवरा माझ्याजवळ आहे आणि असाच कायम माझ्याजवळच राहणार आहे. लवकरच तुझा पत्ता कट होणार आहे रुही. इतकं बोलून दिव्याने कॉल कट केला. कारण तिला समोरून शुभम येताना दिसत होता. रुहीला मात्र आता खूप रडायला येत होतं. शुभम दिव्या जवळ आहे या गोष्टीचा खूप त्रास होत होता तिला. पण तिला तो कोणालाही दाखवायचा नव्हता. ती आपली तिच्या गॅलरीमध्ये जाऊन कानात हेडफोन टाकून गाणी ऐकत वर आभाळाकडे बघत मनातच तिच्या आई आणि बाबांसोबत बोलत बोलत रडत होती. चला आता निघायला पाहिजे, खूप उशीर झाला. चल तुला घरी सोडतो लवकर. शुभम दिव्याजवळ येतच म्हणाला.
हम्म, दिव्या म्हणाली. दोघं गाडीत येऊन बसले. शुभम, तुझ्या ड्रीम प्रोजेक्टचं काय झालं? दिव्या विचार करत म्हणाली. सॉरी, तुला सांगायचंच राहिलं. आपल्याला भेटला तो प्रोजेक्ट. माझं स्वप्न पूर्ण झालं. आठ दिवसांनीच त्याची मीटिंग आहे त्यांच्या ऑफिसमध्ये. शुभम दिव्याला सगळी माहिती सांगत होता. ओके, ऐक ना, दिव्या लाडात येऊन म्हणाली. बोल ना बाळा. शुभम, मी प्रेझेंटेशन बनवू का? सगळ्यांना असं वाटतं मी काही कामच करत नाही. तर मला सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे की मला पण काम करता येतं. दिव्या मुद्दाम शुभमला म्हणाली. सॉरी दिव्या, पण मी हे प्रेझेंटेशन रुहीला बनवायला सा सांगितलं आहे. तू नेक्स्ट टाइम बनव. शुभम दिव्याला म्हणाला. हम्म, दिव्या वाकडं तोंड करत म्हणाली. शुभमने दिव्याच्या घराबाहेर गाडी थांबवली. दिव्या शुभमला किस करायचा प्रयत्न करत होती. पण शुभम उशीर झाला आहे म्हणून निघून गेला. माहीत नाही का, पण आज शुभमला दिव्याला किस करायची इच्छा नव्हती. त्याचं मन आज त्याला त्या गोष्टीपासून अडवत होतं. पण आज मात्र त्याच्या मनाला दुसरीच ओढ लागलेली होती. क्रमश प्रोजेक्ट मिळाल्याने ऑफिसमध्ये आनंद सुरू होता. पण शुभमच्या आयुष्यात सुरू होतं एक वेगळंच नाटक. रुही कॉल करते, पण उचलते दिव्या. तुझा नवरा माझ्यासोबत आहे या एकाच वाक्याने रुहीचं मन तुटतं. पण खरंच शुभम दिव्याचाच आहे का, की त्याच्या मनात आहे अजून कुणीतरी? बघण्यासाठी वाचत रहा स्वप्नात रंग भरताना. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.